ठाण्यात आयोजित आर्किटेक्ट असोसिएशनच्या विशेष कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थिती दर्शवली. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या कार्यक्रमात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थितांशी काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये सुरू झालेल्या कार्यक्रमाअंतर्गत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधत परिवहन क्षेत्रातील विकासाच्या संकल्पना आणि पुढील योजना यावरती भाष्य केलं. कार्यक्रमात राज्यभरातील नामांकित आर्किटेक्ट्स आणि अधिकारी सहभागी झाले होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कार्यक्रम यशस्वी केल्याने सरनाईक यांनी आयोजकांचं कौतुक केलं आणि उपस्थितांचे आभार देखील मानले. आज ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये ऑल इंडिया आर्किटेक्ट असोसिएशनच्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जमीन विकासाचा आराखडा देखील सादर केला. या सादरीकरणादरम्यान त्यांनी एसटीच्या जमिनीचा विकास करताना शाश्वततेचा आणि आधुनिक सुविधांचा कसा वापर केला जाईल याबाबतची माहिती दिली. सदर कार्यक्रमाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संजय केळकर तसेच ऑल इंडिया आर्किटेक्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, उदयोन्मुख आर्किटेक्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या जागेचे व्यवस्थित नियोजन आणि विकास करत ठाण्यातील तसेच राज्यातील विविध प्रकल्प कसे उभे राहतील यावर सविस्तर चर्चा केली. उपस्थितांनी या प्रकल्पाबद्दल सकारात्मक प्रति प्रतिसाद देखील व्यक्त केला आहे.
महाकॉन ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह चे आयोजन करण्यात आले हे ऐकून मला अतिशय आनंद झाला. या राज्यस्तरीय अधिवेशन.
The souvenir. Let's have a round of applause, everyone. I request the editorial team to please come. The former Minister of Housing of Maharashtra, Doctor Jitendra Awhad. Yes. Along with that, we have our outside sir.
प्रामुख्यानं एम एस आर टी सीकडे आता तीन हजार तीनशे चाळीस एकर जागा ही राज्यभर बऱ्याच मोक्याच्या ठिकाणी आहे. त्या जागांवर काही ठिकाणी अतिक्रमण होत आहे, तर काही ठिकाणी ह्या ज्या पकडलेल्या बसेस असतात, फोर व्हीलर गाड्या असतात, त्या आणून डम्पिंग करण्याचं अनेक उदाहरणं आहेत. बऱ्याच ठिकाणचे अजून टायटलसुद्धा क्लिअर नाही. अशा परिस्थितीमध्ये कुठे ना कुठे राज्यातील ह्या बसस्थानकाचा किंवा आगारांचा विकास होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या सरकारने एक निर्णय घेतलेला आहे की राज्यातील सगळ्या आगारांचं हे आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून आणि राज्य शासनाकडे तेवढा निधी उपलब्ध नसल्याकारणानं पी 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 तत्वावर किंवा बी ओ टी तत्वावर हा हे प्रकल्प करावे, जेणेकरून यू डी सी पी आरच्या तरतुदीनुसार एक चांगला क्षेत्रफळाच्या जागा या परिवहन सेवेला मिळतील आणि चांगल्या प्रकारचे आगार, चांगल्या प्रकारचे अतिशय अत्याधुनिक एअरपोर्टसारखे बस स्टेशनसुद्धा आमच्या प्रवाशांना उपलब्ध होतील, अशा प्रकारची ती योजना आहे. काही दिवसापूर्वी एम सी एच I म्हणजे क्रेडाई आणि नेरेडको ह्यांच्या डेव्हलपरच्या असोसिएशनशी मी चर्चा केली, त्यांना प्रेझेंटेशन केलं आणि त्याचबरोबर आज आमचे पूर्ण महाराष्ट्रातील आर्किटेक्ट असोसिएशनच्या माध्यमातून एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा प्रेझेंटेशन केलं. आर्किटेक्ट हफीज कॉन्ट्रॅक्टर यांनी चांगल्या प्रकारचं एक प्रेझेंटेशन केलेलं आहे. ते अद्ययावत कशी बस स्थानकं असतील याची माहितीसुद्धा त्यामध्ये दिलेली आहे. आणि अशा पद्धतीनं हा ह्या निर्मितीचा प्रकल्प करण्याचा आमच्या शासनाचा प्रयत्न आहे, परिवहन सेवेचा प्रयत्न आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासूनची जी प्रवाशांची मागणी होती की अद्य अत्याधुनिक आणि अद्ययावत असं बस स्थानक प्रत्येकाला मिळावं, प्रवाशांची सोय व्यवस्थित व्हावी, यासाठी ही योजना आम्ही अंमलात आणतोय. आणि याचं प्रेझेंटेशन आज आम्ही आर्किटेक्ट असोसिएशनच्या ह्या बैठकीमध्ये किंवा त्यांच्या ह्या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे.
सर.